Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांची भाजपमधून हकालपट्टीची मागणी. हातकणंगलेमध्ये काय घडलं? इस्लामपुरात खळबळ.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline, pre प्रायमरीसाठी टाटा अर्ली एज सोल्युशन. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा. सांगली भाजप जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांना पक्षातून बडतर्फ करण्याची मागणी महायुतीमधील सर्व पक्षांच्या नेत्यांनी केली आहे. हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने यांच्याऐवजी राजू शेट्टी यांना मदत केल्याचा आरोप करत महायुतीमधील सर्व पक्षांच्या नेत्यांनी निशिकांत पाटील यांना पक्षातून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इस्लामपूर आणि शिराळा विधानसभा मतदारसंघात पक्षादेश डावलून सांगली भाजप जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी विरोधी उमेदवाराला मदत केल्याचा आरोप करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा प्रचार करण्याऐवजी राजू शेट्टींच्या प्रचारात भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील व त्यांचे कार्यकर्ते सक्रिय होते, असा आरोप महायुतीच्या नेत्यांनी इस्लामपुरात केला. महायुतीच्या विरोधात काम करणारे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांची हकालपट्टी करावी अशी मागणी भाजपाच्या पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याचं महायुतीतील नेत्यांनी सांगितलंय.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधामध्ये सांगली जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील व त्यांच्या सर्व बगलबच्च्यांनी भारतीय जनता पार्टीनं महायुतीच्या ह्याच्यात उमेद विरोधात त्यांनी प्रचार केला. खरं तर निशिकांतदादा पाटील यांनी चार वेळा आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ज्या ज्यावेळी सत्ता येईल त्या त्यावेळी ते आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि सत्ता गेली की पक्ष सोडतात, हा त्यांचा स्वभाव या ठिकाणी आहे. एवढ्या विश्वासानं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलं, त्यांना अनेक राजकीय लाभ दिले, अनेक पदं दिलीत, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण अशा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या मोदींना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावरती बसवण्याचं काम या देशातील नागरिक करत असताना या ठिकाणी सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्षांनी विरोधात काम केले ही बाब गंभीर आहे. एका बाजूला राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब पायाला भिंगरी बांधून या राज्यामध्ये प्रचार करत फिरत होते. प्रत्येक खासदार भारतीय जनता पार्टी आणि युतीचा निवडून येण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत होते, परंतु पंतप्रधान मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये जाऊन या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात इस्लामपूर आणि वाळवा तालुक्यात ग्रामीण जिल्हाध्यक्षांनी विरोधात काम केलेली ही बाब अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळं आम्ही पक्षश्रेष्ठींच्याकडे त्यांची या पदावरून हकालपट्टी करून भारतीय जनता पक्षातून त्यांना काढून टाकावे अशी आम्ही मागणी करणार आहोत.
इस्लामपूरवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.